नियतीच्या फक्त एका क्षणात सगळं काही बदलून गेलं. एका राजकुमाराचा प्रवास एका पतीच्या विरहात आणि एका देवाच्या आक्रोशामध्ये रूपांतरित झाला.
हा प्रश्न फक्त एका कथेपुरता नाहीये, तो आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाचा आहे. जेव्हा आपलं जग आपल्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होतं, तेव्हा आपल्या आतून नेमकी कोणती शक्ती जन्म घेते? चला, आज आपण वाल्मिकी रामायणातल्या त्या क्षणाचे साक्षीदार होऊया, जिथे मर्यादा पुरुषोत्तम राम दुःखाने आणि क्रोधाने व्याकुळ झाले होते.
तर मग या कथेच्या गहिरेत उतरूया. जरा कल्पना करा त्या दृश्याची. दिवसभराच्या परिश्रमानंतर श्रीराम आणि लक्ष्मण आपल्या पर्णकुटीकडे परत येत आहेत. पण आज आश्रमात नेहमीसारखी लगबग नाहीये. एक विचित्र, जीवघेणी शांतता पसरलेली आहे.
आश्रमात पाऊल ठेवल्याबरोबर रामाचं काळीज धस्स झालं असेल. पर्णकुटी पूर्णपणे रिकामी. जिथे सीतेच्या नुसत्या असण्याने चैतन्य असायचं, तिथे आज फक्त भयानक शांतता होती. त्यांनी हाक मारली, "सीते!" पण उत्तरादाखल फक्त वाऱ्याचा सुन्न करणारा आवाज आला.
राम आणि लक्ष्मण सैरभैर होऊन तिला शोधू लागले. अहो, ते प्रत्येक झाडाला, प्रत्येक वेलीला विचारत होते, तुम्ही माझ्या सीतेला पाहिलं का? पण सगळीकडे फक्त निशब्दता. आश्रमातल्या वस्तू अस्तव्यस्त पडल्या होत्या. जमिनीवर कसल्या तरी संघर्षाच्या खुणा होत्या आणि रामाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
आणि मग तो क्षण आला, जेव्हा रामाला ते सत्य समजलं. त्याची सीता तिथे नव्हती, तिचं अपहरण झालं होतं. एका क्षणात रामाच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. त्यांचं दुःख, त्यांचा विरह, त्यांची व्याकुळता शब्दांपलीकडची होती. ज्या रामाला जगाने एक आदर्श म्हणून पाहिलं होतं ना, तोच राम आज एका सामान्य माणसासारखा दुःखाच्या सागरात बुडाला होता. आणि मग ते दुःख आता फक्त दुःख राहिलं नाही. त्याचं रूपांतर झालं एका महाभयंकर क्रोधात. रामाने आपलं धनुष्य उचललं आणि आकाशाकडे पाहून गर्जना केली, "ज्या जगात माझी सीता सुरक्षित नाही, त्या जगालाच मी नष्ट करून टाकीन." हा काही साधासुधा क्रोध नव्हता. तो होता एका देवाचा प्रलयंकारी आक्रोश.
पण नियतीला कदाचित काहीतरी वेगळंच मंजूर होतं. जेव्हा राम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधात दक्षिणेकडे निघाले, तेव्हा त्यांना एक अनपेक्षित दृश्य दिसलं.
त्यांच्यासमोर रक्ताच्या थारोळ्यात पंख तुटलेल्या अवस्थेत एक विशाल पक्षी पडला होता. तो होता पक्षीराज जटायू आणि तो शेवटच्या घटका मोजत होता. राम आणि लक्ष्मण धावतच त्याच्याजवळ गेले.
मरणाच्या दारात असतानाही जटायूने रामाला तीन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक, सीतेचं अपहरण करणारा दुसरा कोणी नसून लंकेचा राजा राक्षस रावण आहे. दोन, तो सीतेला दक्षिणेच्या दिशेने घेऊन गेलाय. आणि तीन, तिला वाचवण्याच्या प्रयत्नात रावणानेच त्याचे पंख कापून त्याला ठार केलंय. या माहितीमुळे रामाच्या त्या भरकटलेल्या क्रोधाला एक दिशा मिळाली, एक लक्ष्य मिळालं.
जटायूचे हे अंतिम शब्द त्याच्या निष्ठेची आणि त्यागाची साक्ष देतात. त्याने आपलं कर्तव्य पूर्ण केलं होतं. एका मित्रासाठी, एका स्त्रीच्या सन्मानासाठी त्याने आपल्या प्राणांची आहुती दिली होती.
आणि हेच तर रामाचं मोठेपण आहे. त्यांनी जटायूच्या त्यागाचा पूर्ण सन्मान केला. त्यांनी जटायूला आपल्या मांडीवर घेतलं आणि स्वतःच्या पित्याप्रमाणे, म्हणजे राजा दशरथाप्रमाणे त्याचे अंतिम संस्कार केले. कृतज्ञतेने आणि दुःखाने भरलेल्या रामाने त्या पक्षीराजाला पित्याचा सन्मान दिला आणि आपला धर्म पाळला.
जटायूला निरोप देऊन राम आणि लक्ष्मण पुढे निघाले. त्यांचा मार्ग त्यांना मातंग वनात घेऊन गेला, जिथे त्यांची भेट झाली एका विचित्र आणि भयावह राक्षसाशी.
या राक्षसाचं नाव होतं कबंध. म्हणजे त्याला डोकं आणि मान नव्हतीच, पोटावर एक डोळा आणि तोंड होतं आणि त्याचे अक्राळ विक्राळ हात कोणालाही पकडू शकत होते. त्याने आपल्या लांब हातांनी एकाच वेळी राम आणि लक्ष्मणाला पकडून घेतलं.
राम आणि लक्ष्मणाने त्याचे दोन्ही हात तोडून त्याला पराभूत केलं. मरण्यापूर्वी त्याने रामाला विनंती केली की त्याला अग्नी द्यावा, म्हणजे त्याला त्याच्या शापातून मुक्ती मिळेल. आणि रामाने तसं करताच त्याच्या त्या राक्षसी देहातून एक तेजस्वी गंधर्व बाहेर आला.
त्या मुक्त झालेल्या गंधर्वाने रामाला पुढचा मार्ग दाखवला. त्यांनी सांगितलं, पंपा सरोवराच्या दिशेने जा, तिथे ऋष्यमुख पर्वतावर तुमची भेट वानरराज सुग्रीवाशी होईल. तोच तुम्हाला सीतेचा शोध घेण्यासाठी मदत करू शकेल. म्हणजे बघा, एका राक्षसाच्या उद्धारातून रामाला आशेचा एक नवीन किरण मिळाला होता.
तर मग ह्या संपूर्ण प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं? अहो, हा केवळ कथेचा एक भाग नाहीये, तर या जीवनाचा सार दडलेला आहे.
रामाची ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्यातल्या सर्वात मोठ्या दुःखाच्या क्षणीही आपल्या धर्मापासून आणि कर्तव्यापासून दूर जाऊ नये. आपला क्रोध विध्वंसक असू शकतो, पण त्याला जर योग्य दिशा दिली तर तोच बदलाची सर्वात मोठी शक्ती बनतो. आणि हो, ही कथा हेही सांगते की मदत कधीकधी अनपेक्षित ठिकाणाहून येते, अगदी शत्रू वाटणाऱ्या व्यक्तीकडूनही येऊ शकते. कारण शेवटी करुणा आणि धर्म हेच गुण आपल्याला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतात.
ही होती आजची प्रेरणादायी कथा वाल्मिकी रामायणातील. पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ. Stories, people, purpose.